मी लक्ष वेधलंय. गोरेगाव पश्चिम मोतीलाल नगर एक दोन तीन मधील जी मोतीलाल नगर विकास समिती आहे ही सगळी मंडळी आज धरणा आंदोलनाला बसली. एकोणीसशे एकसष्ट साली एकशे बेचाळीस एकर जमिनीवरती म्हाडाने जवळजवळ तीन हजार सातशे घरं आणि व्यावसायिक गाळे त्या ठिकाणी वितरित केले आणि या सगळ्या लोकांचा पुनर्विकास करण्यासाठी सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी जो शासनाने जी आर काढला तोच मुळात पुनर्विकास कन्सल्टंट आणि डेव्हलपर एजन्सी नेमण्याबाबतचा होता. आणि यामध्ये अदानी समूहाला ते काम दिलं गेलं आणि रहिवाशांना त्या ठिकाणी कन्व्हेन्स करून देखील जे चटई क्षेत्र पुनर्विकास बांधकामात उपलब्ध व्हायला पाहिजे त्यापेक्षाही कमी चटई क्षेत्र दिलं जात आहे. आणि हायकोर्टाने या संपूर्ण स्कीममध्ये तेहतीस पाच नियमावलीचा आधार घेऊन त्याचा पुनर्विकास करावा अशी माग सूचना केली असून त्या ठिकाणी केवळ राज्य सरकारच्या नियमानुसार त्या ठिकाणी काढलेल्या जी आर नुसार या ठिकाणी असणाऱ्या रहिवाशांवरती अन्याय केला जातोय आणि अदानी समूहाबरोबर म्हाडाचे अधिकारी त्या ठिकाणी कन्व्हेन्स करून अशा पद्धतीची योजना राबवतात. याला नागरिकांचा विरोध आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात संताप आहे आणि म्हणून मोतीलाल नगर विकास समिती आज आझाद मैदानावरती धरणं धरायला बसलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जो जी आर आपण काढलात आणि कन्सल्टन्सी आणि आर्किटेक्चर यासाठी जी कंपनी आपण नेमली तो जी आर आपण रद्द करा आणि कोर्टाने सांगितल्याप्रमाणे तेहतीस पाचचा अवलंब करून या ठिकाणी ज्या काय गोष्टी रहिवाशांमार्फत करणं आवश्यक आहे त्या नियमानुसार करून पुनर्विकास करा, जेणेकरून जास्त चटई क्षेत्र या म्हाडातील रहिवाशांना मिळू शकतं आणि म्हणून त्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि सरकारने याबाबतची दखल तात्काळ घ्यावी अशी मी मागणी केली.
सर, आता अधिवेशनाचे दोन दिवस राहिलेले आहेत, तर आपण म्हणता की तात्काळ कारवाई केली पाहिजे त्यांच्या मागण्यांवर, तर काय हे पूर्ण होईल का यावेळेस?
असं आहे की पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे तिकडे बसलेले रहिवासी आणि समिती यांचं सगळं म्हणणं मी या सभा सदनासमोर मांडलंय. मुख्यमंत्र्यांनी याच्याबाबतचा निर्णय घ्यावा आणि सरकारने दखल घ्यावी असं मी सांगितलंय. अन्यथा त्या ठिकाणी असणारी विकास समिती आज धरणं आंदोलन धरलंय, उद्या ठिय्या आंदोलन करेल, प्रचंड मोर्चा निघेल, सरकारच्या विरोधात असंतोष आहे आणि तिकडे असणाऱ्या विकास समितीमार्फत इकडे होणारा जो विकास अदानी मार्फत होतोय त्याला पूर्णपणे त्यांचा प्रचंड विरोध आहे. या सगळ्या रोषाला सरकारला सामोरं जावं लागेल.
सर, हिंदी बाईट देऊ दे ह्याच.
अध्यक्षांना भेटलोय आणि याच्याबद्दल आपण तात्काळ कारवाई करा असं सांगितलेलं आहे. परंतु विधिमंडळाच्या सर्व नियमानुसार अध्यक्षांनी हे जाहीर करणं आवश्यक आहे. तरी देखील तांत्रिक बाबीचा आधार घेऊन माननीय अध्यक्षांनी विधानसभा विधानसभेमध्ये जे निवेदन केलं, विश्वास आहे की या अधिवेशनाच्या अगोदर तो याबाबतचा निर्णय घेतील.
सरन्यायाधीशां
जर स्वरूप जर बघितलं तर सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष ही दोन चाकं आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष नेता हे विधिमंडळाला, विधान परिषद आणि विधानसभेला असणं हे लोकशाहीनुसार अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून हे सरकार जर कायद्याने चालू असेल, नियमानुसार चालू असेल, घटनेनुसार चालू असेल तर माननीय अध्यक्षांनी या दोन्ही नियुक्त्या करणे आवश्यक.
सरन्यायाधीशांना सुद्धा निवेदन देण्यात आलं, तर याच्या प याच्यावर कधीपर्यंत तोडगे व्हायला पाहिजे? सरन्यायाधीश भूषण गवई जेव्हा आले होते तेव्हा निवेदनही देण्यात आलं होतं.
नाही नाही असं आहे की माननीय न्यायमूर्ती साहेबांना जे निवेदन दिलं, परंतु न्यायालय याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही, हा विधिमंडळाचा स्वतंत्र अधिकार आहे. म्हणून माननीय अध्यक्षांनी याच्याबाबतचा निर्णय घेणं आवश्यक आहे.
सर, हिंदीमध्ये बाईट द्या. सर, हिंदी, यही बाइट आप हिंदी में दीजिएगा.
मोतीलाल नगर नंबर एक, दोन, तीन या संपूर्ण परिसरातील जे रहिवासी आहेत त्यांना
जी. हिंदी. हिंदी. सर, हिंदी.
इन सारे लोगों को उन्नीस सौ इकसठ में म्हाडा के द्वारा घर और कमर्शियल गाले दिए गए थे. इनका विकास करने के लिए जो जी आर निकाला गया छह अक्टूबर दो हज़ार इक्कीस में निकाला गया, उसमें मुझे एनेक्शर टू ये पुनर्विकास कंसल्टेंट और डेवलपर एजेंसी के नाते अदानी जी को दिया गया. और अदानी समूह जो जिस तरह से काम कर रहा है उसके लिए इन सारे लोगों का विरोध है, क्योंकि यहाँ के बहुत सारी सोसाइटी ने उसका कन्विंस किया है और रीडेवलपमेंट में इनको ज़्यादा बिल्टअप एरिया मिल सकता है.
जी.
और हाईकोर्ट ने भी कहा है कि तैंतीस पाँच के अनुसार इसका म्हाडा विकास करे, लेकिन केवल म्हाडा के अधिकारी अदानी समूह को फेवर करते हुए इस रहवासियों के ऊपर अन्याय कर रहे, उसके खिलाफ आज मोतीलाल नगर विकास समिति वहाँ धरने कर रहे हैं. और इस धरने के बारे में जो लोगों में असंतोष है, मैं आज सभागृह में बोला कि सरकार इसकी दखल है.
अधिवेशन के सिर्फ दो दिन बाकी है और ऐसे में न्याय मिलने की आप अपेक्षा करें तो क्या इस दो दिन के अंदर में रिजल्ट आएगा?
सरकार है, सरकार ने निर्णय लेना चाहिए, नहीं तो वो असंतोष होगा, उसके लिए सरकार को सामने आना होगा.
जी. Thank you sir.
Audio Jungle.